नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सांगितलं होतं परवा आणि कालच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही मागचे व्हिडिओ जाऊन बघा की राज्यामध्ये जे पावसाला सुरुवात होणार आहे बावीस तारखेपासून आणि तेवीस तारखेपासून राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे आपण सांगितलं होतं. आणि सर्वांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, उद्या राज्याच्या जवळपास शंभर टक्के भूभागापैकी ब्याण्णव टक्के भूभागावर जे आहे उद्या पाऊस पडण्याची शक्यता आहे. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आलेली आहे. डिटेल हवामान अंदाज बघणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. तुमच्या भागात आज सध्या पाऊस चालू आहे का ते सुद्धा सांगा, तुम्ही कुठून आहेत ते सुद्धा तुम्ही कमेंटद्वारे खाली सांगू शकतात. तुमच्या भागात सध्या पाऊस चालू आहे की नाही हे सुद्धा सांगू शकता. आज जर बघितलं तर जे आहे पाऊस थोडा कमीच आहे, मात्र रिमझिम स्वरूपाचा पाऊस तो होऊ शकतो. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या बहुतांश भागामध्ये जे आहे एक ढगाळ परिस्थिती आज पाहायला मिळत असेल. तुमच्या भागात सुद्धा जे आहे तुम्हाला ढगाळ परिस्थिती या ठिकाणी जे आहे पाहायला नक्कीच या ठिकाणी जे आहे मिळत असेल. मात्र स्थिती जर बघितली तर जे आहे राज्यामध्ये आता पाऊस या ठिकाणी वाढणार असल्याची बातमी आहे. काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस असेल तर काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मुसळधार स्वरूपात सुद्धा पाऊस होणार आहे. एकंदरीत स्थिती बघितली तर कोकणापासून सुरुवात करूयात तर राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे पालघरमध्ये चांगल्या प्रकारे पावसाची शक्यता आहे. मुंबईमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे पावसाची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरीमध्ये सुद्धा आणि सिंधुदुर्गमध्ये सुद्धा जे आहे पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठाण्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजे कोकण किनारपट्टीवर तर पाऊस शंभर टक्के या ठिकाणी पडणार आहे. हलका ते मध्यम का होईना पण मात्र या ठिकाणी पाऊस पडणार आहे. यानंतर जर पश्चिम महाराष्ट्रात बघितलं तर जे आहे पुणे, सातारा या भागात सुद्धा पावसाची शक्यता आहे. पुण्यामध्ये थोडं विजांच्या कडकडाटासह पाऊस उद्या होऊ शकतो. सातारा, सांगलीमध्ये सुद्धा हलका ते मध्यम पाऊस पाहायला मिळणार आहे. कोल्हापूरमध्ये सुद्धा या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस असेल. यानंतर अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगरमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. हा पाऊस सर्वदूर नसणार आहे, काही ठिकाणी पडेल, काही ठिकाणी पडणार नाही, याची सुद्धा नोंद घ्यावी. सोलापूरमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती असेल. धाराशिवमध्ये बघा, मराठवाड्यातील या भागामध्ये धाराशिवच्या काही भागामध्ये सुद्धा पाऊस असेल. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्या पाऊस असेल. संभाजीनगरमध्ये सुद्धा उद्या पाऊस असण्याची शक्यता आहे. जळगावमध्ये सुद्धा आहे, धुळ्यामध्ये सुद्धा आहे आणि नंदुरबारमध्ये सुद्धा आहे. म्हणजे खानदेशामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील बाकीचे जर जिल्हे बघितले तर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूरमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. काही भागात ज्या विजांच्या कडकडाटासह तर काही भागात वादळी वाऱ्यासह पाऊस मिळ पडणार आहे. वाऱ्याचा ताशी स्पीड पंचवीस किलोमीटर ते पस्तीस किलोमीटर प्रति तास या वेगाने वारे जे आजपासून व्हायला सुरुवात झालेली आहे. हे वारे जे आहे ढग वाहून आणणार आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे पश्चिम बंगालच्या साईडनी, त्याचप्रमाणे जर बघितलं तर विदर्भाच्या साईडने हे वारे वाहणार आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे परतीचा पाऊस आता राजस्थानमधून मागं फिरण्याची लक्षणे आहे. राजस्थानमध्ये जे आहे मान्सून रिटर्न होत आहे, त्यामुळे जर बघितलं तर जे आहे राजस्थानकडून जे आहे पुन्हा एकदा वारे वाह वाहण्याची शक्यता आहे आणि राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात परतीचा पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. एकंदरीत स्थिती जर बघितली तर ज्या इकडं विदर्भामध्ये जर बघितली तर गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळमध्ये सुद्धा जे आपल्याला या ठिकाणी नक्कीच हलका ते मध्यम पाऊस पाहायला मिळणार आहे. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिममध्ये सुद्धा नक्कीच हलका ते मध्यम पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. राज्याच्या वातावरणामध्ये आमूलाग्र बदल होत आहे आणि बदल राहणार आहे याची सर्वांनी नोंद घ्यावी. सध्या मात्र कुठे कुठे पाऊस चालू आहे तुम्ही कमेंट करा, खाली कमेंट करून सांगा की तुमच्या भागात पाऊस चालू आहे का, कोणत्या भागात पाऊस चालू आहे, किती पाऊस आहे की पाऊस नाही ते सुद्धा तुम्ही सांगा. मागच्या एका महिन्यात तुमच्या भागातील वातावरण कसे आहे, त्याचप्रमाणे मागच्या एका महिन्यात तुमच्या भागात पाऊस कसा झाला ते सुद्धा तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकता. म्हणजे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जे आहे तुमचं नाव घेऊन सांगू की कोणकोणत्या भागामध्ये पाऊस झालेला आहे आणि कोणत्या शेतकरी मित्रांनी आपल्याला जे आहे त्यांच्या भागाची माहिती दिली. तुम्ही खाली कमेंट करून नक्की सांगा की कोणत्या भागामध्ये जे आहे पाऊस आहे, तुमच्या भागात पाऊस आहे का. उद्या तुमचं नाव क व्हिडिओमध्ये जे आहे कमेंट तुम्ही जे केले आहे ते त्याद्वारे घेतलं जाईल. तुम्ही तुमच्या भागातील सध्याची परिस्थिती खाली कमेंटद्वारे नोंदवू शकता. मराठीमध्ये करा किंवा इंग्लिशमध्ये करा, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही सांगू शकता तुमच्या भागातील वातावरण सध्या कसे आहे. इकडे जर बघितलं तर जे आहे चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे अतिउंचीवरील ढग सध्या वाहताना दिसत आहे आणि बऱ्याच अंशी राज्यातील वातावरणात बदल झालेला आहे. राज्यातील तापमान जर बघितलं तर जे आहे झपाट्याने कमी झालेलं आहे. आता थंडीमध्ये थोडी वाढ होणार आहे. गार वारे, थंडगार वारे वाहताना आपल्याला ठिकाणी दिसणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये जर बघितलं तर जे अजूनसुद्धा म्हणावं तसा पाऊस झालेला नाही. बरेच शेतकरी मित्र कमेंट करत होते की काही भागामध्ये जे आहे अजून दुष्काळासारखी परिस्थिती आहे, त्यामध्ये जे आहे म्हणावं तेवढा पाऊस झालेला नाही, हे खरे आहे. कारण मुसळधार पाऊस मुसळधार पाऊस असं सांगलं जा सांगितलं जातं, मात्र मुसळधार पाऊस हा संपूर्ण महाराष्ट्रात नसतो. एक दोन भागामध्ये पाऊस झाला की लोक म्हणतात की मुसळधार पाऊस झाला, तर संपूर्ण महाराष्ट्रातील जवळपास नव्वद टक्क्याच्या वर भागात पाऊस झाला तर आपण म्हणू की मुसळधार पाऊस झाला. मात्र एक दोन तीन चार भागात जर पाऊस झाला तर याचा अर्थ संपूर्ण महाराष्ट्रात हा पाऊस झालेला नसतो. कारण महाराष्ट्रातसुद्धा जे आहे सध्या पावसाचे भाग वेगवेगळे आहेत. मराठवाड्यामध्ये पाऊस वेगळ्या प्रकारे पडतो, पश्चिम महाराष्ट्रात वेगळ्या प्रकारे पावसाची शक्यता असते, त्याचप्रमाणे मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा पावसाची जी स्थिती आहे ती नक्कीच वेगळी असते. म्हणजे एकाच ठिकाणी एकाच वेळेस संपूर्ण महाराष्ट्रात जे आहे मुसळधार पाऊस नसतो, याचीसुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. या यानंतर जर बघितलं तर जे आहे नाशिकमध्ये मागच्या काही दिवसापासून वातावरणात बदल पाहायला मिळ मिळत आहे. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आजपासून जे बदल पाहायला मिळणार आहे. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा बदल पाहायला मिळणार आहे.
बहुतांश जिल्ह्यांमध्ये जे आता वातावरण बदल आपल्याला पाहायला मिळणार आहे. नंदुरबार, धुळ्यामध्ये सुद्धा त्या भागाचा अंदाज थोडा कमी होत होता, मात्र आता आपण प्रत्येक जिल्ह्यातील अंदाज या ठिकाणी देत आहेत. यवतमाळमध्ये सुद्धा जे पावसाची शक्यता आहे, नांदेड नांदेड आणि लातूरमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. म्हणजे संपूर्ण जिल्हे आपण कव्हर केलेले आहेत. कोणकोणत्या भागामध्ये पाऊस पडणार मी तुम्हाला सांगितलेलं आहे. भंडारा गोंदियामध्ये थोडी पावसाची शक्यता कमी आहे बाकीच्या जिल्ह्यांच्या तुलनेत, मात्र तरीसुद्धा त्या भागात जे हलका ते मध्यम पाऊस नक्कीच आहे. इकडं जर बघितलं तर जे आहे बाकीच्या राज्याची सुद्धा परिस्थिती तीच आहे. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा चांगला पाऊस आहे, त्यानंतर गोव्यामध्ये सुद्धा चांगला पाऊस होणार आहे, इकडे तेलंगणामध्ये सुद्धा चांगला पाऊस होणार आहे, आंध्रामध्ये सुद्धा चांगला पाऊस होणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी. म्हणजे जवळपास जे आहे आजपासून राज्याच्या बहुतांश भागामध्ये जे आहे आणि देशाच्या बहुतांश भागामध्ये जे आहे चांगल्या प्रकारे पाऊस या ठिकाणी पडणार आहे. सध्या जर स्थिती बघितली तर जे आहे वातावरणीय बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि राज्याच्या वातावरणामध्ये आमूलाग्र बदल होताना दिसत आहे, याची सुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. पुढचे काही दिवस जे आहे म्हणजे तेवीस सप्टेंबर, चोवीस सप्टेंबर, पंचवीस सप्टेंबर, सव्वीस सप्टेंबर, सत्तावीस सप्टेंबर, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, त्यानंतर एक, दोन, तीन, चार ऑक्टोबरपर्यंत राज्यामध्ये चांगल्या प्रकारे पाऊस राहणार आहे. भाग बदलत हा पाऊस होणार आहे. म्हणजे पुढचे दहा दिवस जे आहे राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे. दहा दिवस सलग मुसळधार पाऊस नसणार, याची सुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. मात्र भाग बदलत जो आहे तो पाऊस पडणार आहे. कधी मराठवाड्यात पडेल तर कधी पश्चिम महाराष्ट्रात पडेल तर कधी कोकणामध्ये पडेल, मात्र कोकणामध्ये पावसाची शक्यता कायम राहणार आहे, याची सुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. हवामान अंदाज आपण देत असतो शेतकरी मित्रांनो. तुम्हाला जर हवामान अंदाज आवडत असेल, जर व्हिडिओ तुम्हाला आपले आवडत असेल तर जास्तीत जास्त तुमच्या गावाकडच्या व्हॉट्सअप ग्रुपवर हा व्हिडिओ पाठवत जा. जास्तीत जास्त मित्रांना तुम्ही जो आहे आपले व्हिडिओ शेअर करत जा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करत जा. या ठिकाणी जर बघितलं तर ज्या व्हिडिओला लाईक करत जा. खूप मेहनतीने आपण व्हिडिओ बनवत असतो, माहिती घेऊन आपण व्हिडिओ बनवत असतो. पाऊस होण्याआधी आपण सांगतो की पाऊस होणार आहे, पाऊस झाल्यावर तर कोणीसुद्धा अंदाज सांगू शकता, मात्र आपण ट्राय करतो. आपलेसुद्धा अंदाज थोडे कमी जादा होऊ शकतात, मागं पुढं होऊ शकतात, मात्र आपण जे आहे चांगला अंदाज देण्याचा प्रयत्न करतो असतो. शेतकरी मित्रांसाठी काही चुकलं तर क्षमस्व. मात्र तुम्ही तुमच्या मनातील जे शंका असेल तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. त्याचप्रमाणे तुमच्या भागातील वातावरण कसं आहे ते सुद्धा तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला सांगू शकता. याची दखल तुमच्या कमेंटची दखल घेतली जाईल, तुमच्या कमेंट सिरियसली वाचली जाईल आणि त्यानंतर जे अभिप्राय नोंदवला जाईल. व्हिडिओ जर पुन्हा एकदा आवडला असेल तर सर्वांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हॉट्सअपद्वारे व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही प्रथमच व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.